सध्या पावसाचं वातावरण आहे. त्यातून नुकतीच रायगड इथं मोठ्या प्रमाणात ढगफुटी पाहायला मिळाली. ढगफुटीमुळे रायगडावर अक्षरशः पावसाच्या पाण्याची वेगवान धारा जमिनीवरून खाली कोसळताना दिसल्या. यावेळी अनेक पर्यटक या पाण्याच्या धुवाधार धबधब्यात अडकलेले दिसले. ढगफुटीमुळे शहरात, आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संपूर्ण परिसर हा जलमय होऊन जातो आणि अर्ध शरीर बुडेल इतपत सर्वत्र पाणी भरतं. परंतु तुम्ही कधी डोंगराळ भागात होणारी ढगफुटी पाहिली आहे का? कारण सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येईल की नक्की ढगफुटी होते तरी कशी. आता संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोशल मीडियावर मान्सूनचे विविध व्हिडिओ हे व्हायरल होताना दिसत आहेत. त्यातून अनेकदा नैसर्गिक आपत्तीचेही व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. उत्तराखंडमध्ये अनेक भूस्खलनाचे व्हिडिओ हे चांगलेच व्हायरल होताना दिसले. हल्ली असे अनेक व्हिडिओ हे व्हायरल झालेले आहेत. ढगफुटीचेही व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. रायगडावरही व्हिडिओ व्हायरल झाला होता, परंतु हा व्हिडिओ कदाचित तुम्ही यापूर्वी कधीच पाहिला नसेल. हा व्हिडिओ याआधीही व्हायरल झाला होता. @टॅन्सयुगेन यांनी इंस्टाग्राम अकाउंटवरती आणि एक्स अकाउंटवरती देखील हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 50 लाखांहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. आकाशातील त्सुनामी असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलं. यावेळी या व्हिडिओखालील नेटकऱ्यांनी हा अद्भुत क्षण पाहून कौतुकाचा वर्षाव केला. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारं दृश्य हे अत्यंत आश्चर्यकारक आहे. अचानक काळे ढग शांत होतात आणि हेच ढग खूप खालच्या बाजूनं, अगदी खालच्या बाजूने पुढे सरकताना दिसतात आणि एका टोकाकडून आल्यावर या ढगातून इतका पाऊस पडतो की संपूर्ण परिसर जलमय होऊन जातो. हा पाऊस पडताना तुम्हाला वाटेल की लाट उसळली आहे का? हा निसर्गाचा चमत्कार आहे. हे दृश्य पाहून नेटकरीही अवाक झालेले आहेत. ढगफुटीत कमी कालावधीत 100 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडतो. विकिपीडियानुसार यावेळी डोंगराळ भाग ढग आपटल्याने ढगफुटी होते. हिमालयात वारंवार ढगफुटी होते. असे व्हिडिओ हे अद्भुत असतातच, परंतु हे व्हिडिओ पाहून थोडीशी भीतीही वाटते.